महाराष्ट्रात विधानसभेची रणधुमाळी सुरू झाली आहे. त्यातच इंदापूर महायुतीमध्ये विधानसभेच्या उमेदवारीवरून वाद सुरू आहे. आमदार दत्तात्रय भरणे हे सिटिंग आमदार असल्याने त्यांना महायुतीतून उमेदवारी मिळेल असे निश्चित मानले जात आहे. तर माजी मंत्री हर्षवर्धन पाटील हे कोणत्याही परिस्थितीत इंदापूरची विधानसभा लढणारच असा दावा त्यांच्या कन्या पुणे जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य अंकिता पाटील ठाकरे यांनी केलेला आहे. आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे कार्याध्यक्ष अतुल झगडे आहेत, त्याचबरोबर हर्षवर्धन पाटील यांचेही समर्थक आहेत. अतुल शेठ, काय वाटतं, कोणाला मिळेल उमेदवारी?
महायुतीच्या फॉर्म्युल्यानुसार सध्या तरी स्टँडिंग आमदार दत्ता मामा भरणे त्यांना उमेदवारी मिळेल असं एक आम्हाला वाटतं चालू अवस्थेमध्ये.
हर्षवर्धन पाटील यांची चौथ्यांदाही फसवणूक होते असं वाटतं का तुम्हाला?
नाही, हर्षवर्धन पाटील हे मोठे नेते आहेत, महाराष्ट्राचा त्यांचा राजकारणामध्ये मोठा वाटा आहे. त्यांची फसवणूक होते असं म्हणता येणार नाही. राजकारण हे शेवटी अटीतटीचं असतं. राजकारण हे एक युद्ध आहे आणि तो जिंकल तोच विजेता असतो. त्यामुळे फसवणुकीचा वगैरे विषय काय नाही. गेले 20 वर्ष त्यांनी तालुक्यावर राज्य गाजवले, सत्ता भोगली, त्यांनी स्वतःचं अस्तित्व त्यांनी जपाय पाहिजे. दुसऱ्याच्या फसवणुकीचा विषय काय येतो याच्यामध्ये?
हर्षवर्धन पाटील यांनी अस्तित्व जपाय पाहिजे असं म्हणतात.
हर्षवर्धन पाटील साहेब असतील, हे 18 पगड 12 बलुतेदार समाजाला घेऊन जाणारं नेतृत्व आहे. मी वारंवार सांगत असतो की दलित असेल, अल्पसंख्याक समाजाला जवळजवळ 900 तरुण साहेबांनी त्यांना रोजगाराची निर्मिती करून दिलेली आहे. आदरणीय हर्षवर्धन पाटील साहेब आता जसं म्हणाले की त्यांनी जपाय पाहिजे होतं, खरं आहे की काय झालं की जसं पुढचे विरोधक म्हणतात की बाबा काय की जपाय पाहिजे होतं, हा आमच्याकडनं एकच चूक झाली की आम्ही मलिदा कुणाला साहेबांनी दिला नाही, त्याच्यामुळे कुठंतरी साहेबाचं चुकलं असेल की मलिदा जास्त कमी पडल्यामुळं हे असं घडत असेल. पण येणारा काळ हा आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेब यांच्यासाठी सुकर आहे, कारण की सर्वसामान्य जनता, कष्टकरी, शेतकरी, माझा दाऱ्यावर जाणारा माणूस सुद्धा म्हणतोय की आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेबच आमदार पाहिजे.
आता जर हर्षवर्धन पाटलांना महायुतीकडून उमेदवारी मिळाली नाही तर त्यांचा पुढचा निर्णय काय घ्यावा असं तुम्हाला वाटतं?
आदरणीय सर हर्षवर्धनजी पाटील साहेब यांना उमेदवारी मिळेल नाही मिळेल तो त्यांचा निर्णय, तो माहितीचा निर्णय, पण आम्हा सर्वसामान्य जनतेची इच्छा आहे की आदरणीय साहेब यांनी आदरणीय पुरोगामी विचाराचे नेते सन्मान्य शरदचंद्रजी पवार साहेब यांच्यासोबत जाऊन तुतारी हातामध्ये घ्यावी, तुतारी घेऊन इंदापूरची विधानसभा लढवावी.
अतुल शेठ, ते म्हणतात मलिदा गँगचा काय विषय आहे? मलिदा गँग
कसं असतं राजकारणामध्ये स्वकर्तृत्वाने कुठला बी नेता मोठा होत असतो. तुम्ही सर्वसामान्य गोरगरीब जनतेचे प्रश्न कसे सोडवतात, सामाजिक ज्या घडामोडी असतात त्या समाजाला कसा न्याय देता, तुम्ही त्या पदाचा किती पद्धतीने वापर करता. आज मामांनी गेल्या 10 वर्षामध्ये आपण बघतोय विकासाच्या बाबतीत एका लहान मुलाला जरी विचारलं आणि वयस्कर माणसाला जरी विचारलं तर खेडोपाड्यामध्ये गावागावामध्ये मामाच्या विकासाची चर्चा आज बी अख्ख्या महाराष्ट्रभर होती. परवा माढ्याचा एक व्हिडिओ आलो, माढ्याच्या व्हिडिओमध्ये माढ्यातील तरुणांनी त्यांच्या बैठकीत सांगितले की दत्ता मामा भरणे जर 5,500 कोटी रुपये इंदापूरला आणत असतील तर आपल्या तालुक्यामध्ये कशा पद्धतीने विकास झाला पाहिजे. मलिदा गँग हे आरोप करण्याचं राजकारण म्हणजे की आरोप प्रत्यारोप होत असतात. ज्यावेळेस विकासाची नाव घेता येत नाही त्यावेळेस अशा कुठल्या तरी प्रकारचे आरोप साहजिक राजकारणात होत असतात. पण विकास झाला आहे हे तर सर्वसामान्य जनता मान्य करते. आणि आज देखील माझ्या माता भगिनी असतील, सर्वसामान्य खेडोपाड्यातला शेतकरी वर्ग असेल, कष्टकरी वर्ग असेल किंवा युवा वर्ग असेल, आजही मामांची क्रेज प्रचंड मोठ्या प्रमाणात या तालुक्यामध्ये पाहायला मिळते. कारण मामांचं काम बोलतंय, मामांचा विकास बोलतंय. मामा हे सर्वसामान्य जनतेचे नेते आहेत, हे त्यांच्या दैनंदिन वर्तणुकीमधून किंवा दैनंदिन वागण्यामधून ते सगळ्याला सर्वश्रुत आहे. त्यामुळे काय कुणाच्या त्याला कुणी असं दुजोरा ते मागायची गरज नाही आहे. एवढं त्यांचं काम खूप मोठं आहे, त्यांचं विकास काम खूप मोठं असल्यामुळे निश्चित पद्धतीने त्यांच्या मागे ही जनता राहणार आहे.
अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रित असताना भरणे मामांचा 2-3 हजार मतांनी विजय झाला होता. आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडली आहे, शरद पवारांचा पक्ष वेगळा झालेला आहे, शरद पवारांचा गट वेगळा झालेला आहे, त्याचा काही परिणाम होईल का?
नाही, याचा परिणाम काय होणार नाही. तालुक्यामध्ये जर तुम्ही विचार केला, वर महाराष्ट्रामध्ये जरी फूट पडले असतील, सर्व पदाधिकारी असतील, सर्व कार्यकर्ते असतील, हे मामांचं नेतृत्व मान्य करून मामांच्या मागे उभा राहिलेले आहेत. त्यामुळं लोकसभेचा विषय वेगळा होता, सहानुभूतीचा विषय होता, पण ज्यावेळेस मामांच्या कर्तृत्वाचा आणि विकासाचा विषय येईल त्यावेळेस ही सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी एकजुटीने एकमताने मामांच्या पाठीशी उभा राहणार आहेत आणि या फुटीचा काहीही इफेक्ट होणार नाही. उलट मामांच्या विकास कामामुळं आत्ता मताधिक्य चांगल्या प्रमाणात, मोठ्या प्रमाणात वाढलेलं तुम्हाला पाहायला मिळेल, एवढा आम्हाला ठाम विश्वास.
अध्यक्ष, भाजपने हर्षवर्धन पाटलांची फसवणूक केली असं म्हणता येईल का?
आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेब 20 वर्ष मंत्री होते. गेल्या 5 वर्षात आदरणीय हर्षवर्धन पाटील साहेब यांनी महायुतीमध्ये म्हणजे भारतीय जनता पार्टीमध्ये गेले. भारतीय जनता पार्टीने पाहिजे असं साहेबांना सहकार्य केलं नाही. त्यांच्या कुठंतरी अनुभवाचा भारतीय जनता पार्टीने फायदा घ्यायला पाहिजे होता, पण तो घेतला नाही. येणाऱ्या काळात ह्याचे परिणाम भारतीय जनता पार्टीला भोगावे लागतील.
म्हणजे भारतीय जनता भाजप सोडणार?
तो आदरणीय साहेबाचा निर्णय आहे, पण आम्हा सर्वसामान्य जनतेने ठरवलेलं आहे की आम्ही काही झालं तरी 2024ला परिवर्तनाची तुतारी वाजवणार म्हणजे वाजवणार.
अध्यक्ष, यांचं म्हणणं आहे तुतारी वाजवणार इंदापुरात.
तर त्यांचा निर्णय ना, शेवटी आम्ही काय सांगणार.
आमची तयारी पूर्ण झाली आहे.
तुम्ही कसं बघता? पण महायुती म्हणून तुम्ही कसं बघता, कारण एकत्रित तुम्ही लोकसभेत निवडणूक लढवली आहे.
नाही, मी मगाशी सांगितलं, हर्षवर्धन पाटील हे महाराष्ट्राचे मोठे नेते आहेत, पण ज्यावेळेस राजकारणाचा पार्ट येतो किंवा निवडणुकीचा विषय येतो त्यावेळेस जशाच तसं आम्ही वागूच. आज तरी आम्ही महायुतीचा धर्म पाळतोय, मामांनी सुद्धा मान्य केले. जी उमेदवारी महायुतीतून देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असतील, एकनाथ शिंदे असतील, जे ठरवतील तो उमेदवार आम्ही मान्य करू आणि त्याचा प्रचार करू. हे तर मामांनी आधीच मान्य केले, त्यामुळं आम्हाला काही फरक पडत नाही. मामांची उमेदवारी जाहीर झाली तरी आम्ही तेवढ्या ताकदीनं करणारे काम आणि मामांचा आदेश आमच्या सर्व कार्यकर्त्यांना सर्वश्रुत आहे. त्यामुळं आमच्या मनामध्ये कुठले म्हणजे द्वेष नाही आहे. मामा जसा निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल, आम्ही त्या पद्धतीने सर्वजण काम करू आणि त्यांच्या मामा सांगतील तेच, मामा असतील तेच आणि मामा सांगतील तेच विजय घडवून आणायचं काम ही सर्व पदाधिकारी ताकदीनं करू.